नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ई शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या डिजिटल शिक्षण प्रणालीचं राष्ट्रपतींनी केलं लोकार्पण. स्वयं, स्वयंप्रभा आणि राष्ट्रीय शिक्षण संकलनाचा उपक्रमात समावेश. अभिनव अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांना मातृभाषेतूनच शिक्षण देणं हितकारक असल्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं प्रतिपादन. खऱ्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी रक्कम थेट खात्यात जमा होणार असून त्याची आधार नोंदणीद्वारे पडताळणी करणार मुख्यमंत्री. राज्याच्या विकासाला नवी दिशा देणारा नागपूर मुंबई प्रकल्प कृषी समृद्धीचा महामार्ग ठरेल, मुख्यमंत्र्यांना विश्वास. आदर्श घोटाळ्यात दोन माजी लष्कर प्रमुखांसह अनेक अधिकाऱ्यांच्या सहभागाची धक्कादायक बाब उच्चस्तरीय समितीच्या अहवालात उघड. पावसानं दडी मारल्यानं उगवलेली पिकं वाया जाण्याच्या भीतीनं बळीराजा चिंतातूर, राज्यातल्या अनेक भागात दुबार पेरणीचं संकट. आणि आसामच्या प्रलयंकारी पुरात मदतकार्य करताना रत्नागिरीचे सुपुत्र वैमानिक राजेंद्र गुजर शहीद, उद्या होणार पालवणी या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. देशात ई शिक्षणाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं सुरू केलेल्या डिजिटल शिक्षण प्रणालीचं उद्घाटन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत झालं. या प्रणालीद्वारे स्वयं, स्वयंप्रभा आणि राष्ट्रीय शिक्षण संकलन या उपक्रमाअंतर्गत डिजिटल शिक्षणाची नवी दालनं विद्यार्थ्यांसाठी खुली झाली आहेत. जगभरातल्या संशोधनाचा समावेश शैक्षणिक प्रक्रियेत होणं तसंच शिक्षणाची गंगोत्री वंचितांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपग्रह तंत्रज्ञानाचा उपयोग करणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपती यावेळी म्हणाले. शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्याबरोबरच शिक्षण क्षेत्रात अभिनव अभ्यासक्रमाचा अंतर्भाव असायला हवा, मात्र विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण देणंच हितकारक आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यावेळी उपस्थित होते. दोन हजार वीस पर्यंत देशात उच्च शिक्षण घेणाऱ्यांची संख्या वाढावी या हेतूनं सुरू केलेल्या या डिजिटल उपक्रमांचा लाभ काही कारणानं शिक्षण मध्येच अपूर्ण राहिलेली कोणतीही व्यक्ती घेऊ शकते. स्वयं योजनेचा लाभ इयत्ता नववीपासून ते पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना होऊ शकेल. स्वयंप्रभा योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी बत्तीस डी टी एच वाहिन्या उपलब्ध होतील. यावर चोवीस तास शैक्षणिक कार्यक्रमांचं प्रसारण होईल. शेतकरी कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार असून आधार नोंदणीद्वारे त्याची पडताळणी होणार असल्यामुळे खऱ्या शेतकऱ्यालाच त्याचा लाभ होईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कर्जमाफीची अंमलबजावणी कशी होणार, लाभार्थी कोण आणि कसे ठरणार याबाबत अनेक शेतकऱ्यांच्या शंका होत्या. त्या शंका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांशी संवाद साधत दूर केल्या.
शासनाच्या या निर्णयामुळे तब्बल छत्तीस लाख शेतकऱ्यांचे सातबारा कोरे होऊन ते कर्जमुक्त होणार आहेत. मात्र असं करताना नियमितपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांसाठीही वेगळी योजना असून त्यांनाही पंचवीस टक्क्यांपर्यंतचं आर्थिक सहाय्य करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. गेल्या पन्नास वर्षात जेवढा पैसा शेती आणि शेतकऱ्यांसाठी वापरला गेला नाही तेवढा निधी सरकार देणार असल्याचं ते म्हणाले. नुकतंच अनेक राज्यांनीही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर केली, मात्र त्यामध्ये त्यांनी विविध निकष ठेवले. राज्य सरकारनं मात्र सरसकट कर्जमाफी केली आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्याच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गाची ओळख जागतिक स्तरावर होईल अशा नाविन्यपूर्ण संकल्पना स्वीकारणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय पूल आणि बोगदे बांधकाम परिषदेचं उद्घाटन आज नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पूल आणि बोगद्यांच्या निर्मितीसाठी सुंदर आणि टिकाऊ तंत्रज्ञानासोबतच बचतीला प्राधान्य दिलं जाईल, तसंच बांधकाम क्षेत्रातल्या प्रगत आणि जलद तंत्रज्ञानाचा स्वीकार केला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. समृद्धी महामार्ग हा प्रकल्प राज्यातल्या चोवीस जिल्ह्यांमधून जाणारा कृषी समृद्धीचा महामार्ग ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या महामार्गावरून गॅस, पेट्रोल, पेट्रोकेमिकल्स इत्यादी पाईपलाईन जाणार असून विमान उतरवण्याची सुविधाही उपलब्ध होणार आहे. या परिषदेला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील अभियांत्रिकी क्षेत्रातले चारशे पन्नास प्रतिनिधी उपस्थित आहेत. महाघोटाळ्याचा आदर्श म्हणता येईल अशा मुंबईच्या आदर्श गृहसंकुल घोटाळ्यात दोन माजी लष्कर प्रमुखांसह लष्कराच्या अनेक अधिकाऱ्यांचा समावेश असल्याची धक्कादायक बाब आता पुढे आली आहे. संरक्षण मंत्रालयानं नेमलेल्या उच्चस्तरीय तपास समितीनं माजी लष्कर प्रमुख जनरल एन सी विज आणि जनरल दीपक कपूर यांच्यासह general G S Sihota, Tejinder Singh आणि शंतनू चौधरी या तीन निवृत्त लेफ्टनंट जनरल्सच्या सहभागाची नोंद केली आहे. त्याचबरोबर A R Kumar, V S Yadav, T K Kaul आणि आर के हुडा या चार मेजर जनरल्सचं वर्तनही आक्षेपार्ह असल्याचं या समितीनं आपल्या शंभर पानी अहवालात नमूद केलं आहे. मुंबईत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या या इमारतीची बांधणी वस्तुतः कारगिल युद्धात विशेष कामगिरी बजावलेल्या सैनिकांसाठी करण्यात आली होती. पण लष्करी अधिकारी, राजकीय नेते आणि सरकारी अधिकारी यांनी संगनमतानं अनेक नियमांचा भंग करत या सदनिका मनमानी पद्धतीनं वितरित केल्या असं हा अहवाल सांगतो. या महाघोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते आणि तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. नागालँडचे माजी मुख्यमंत्री टी आर झेलियांग यांनी सत्ता स्थापनेचा दावा केल्यामुळे इथं आता राजकीय पेच निर्माण झाला आहे. झेलियांग यांनी राज्यपाल पी व्ही आचार्य यांना पत्र पाठवून आपल्याला एकोणपन्नासपैकी एक्केचाळीस आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा केला आहे. नागा पीपल्स फ्रंटच्या आमदारांनी विद्यमान मुख्यमंत्री लिएझिहेत्सू यांच्या विरोधात बंडखोरी केल्यानं हा पेच उद्भवला आहे. या पक्षाचे चौतीस बंडखोर आणि सात अपक्ष आमदार आपल्यासोबत असल्याचा दावा झेलियांग यांनी केला आहे.
शेतकरी कर्जबाजारी होण्यास शासनाचं धोरण जबाबदार असून शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ व्हावं तसंच कर्ज माफ झालेल्या शेतकऱ्यांची यादी सरकारनं द्यावी अशी मागणीही खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. स्वामीनाथन आयोग लागू व्हावा तसंच शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी सुरू करण्यात आलेली अखिल भारतीय महासंघाची किसान मुक्ती यात्रा नंदुरबार जिल्ह्यात दाखल झाली. या यात्रेच्या समर्थनासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते.
महाराष्ट्रातील कर्जदारांची संख्या बघितली तर हे कर्ज साठ हजार कोटीच्या वर जात नाही. मग साठ हजार कोटीतून जर चौतीस हजार कोटी वजा झाले तर आता फक्त सव्वीस हजार कोटी, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त कर्ज जर सरकारनं माफ केलेलं असेल तर शेतकऱ्यांचा एवढा आक्रोश का? याचा अर्थ हे सुद्धा सगळे आकडे खोटे आहेत, दिशाभूल करणार आहेत. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की चौतीस लाख शेतकऱ्यांचा जे संख्या ते सांगतात त्यांची नावं जाहीर करावीत, त्यांचा सातबारा कसा कोरा झाला हे जाहीर करावं.
जूनच्या अखेरीला आणि जुलै महिन्याच्या सुरुवातीला राज्यात धडाक्यानं पडलेल्या पावसानं दुसऱ्या आठवड्यात मात्र बहुतांश ठिकाणी दडी मारली आहे. त्यामुळे आधी सुखावलेल्या शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे. विदर्भातही तशीच परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यात पावसानं दडी मारल्यानं उगवून आलेली हातची पिकं वाया जाण्याची भीती आता निर्माण झाली आहे. सतत दुष्काळाच्या छायेत असलेल्या बीड जिल्ह्यात यावर्षी जून महिन्यात पावसाची चांगली सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी शहाण्णव टक्के क्षेत्रावर खरीपाची पेरणी केली. जिल्ह्यात खरीपाचं एकूण सहा लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चाळीस हेक्टर इतकं क्षेत्र असून त्यापैकी सहा लाख पस्तीस हजार एकशे बावन्न हेक्टर क्षेत्रावर खरीपाची शहाण्णव टक्के पेरणी झाली आहे. जुलै महिन्यात पावसानं दडी मारल्यानं पेरून उगवलेल्या पिकांना पाण्याचा ताण पडला असून जमिनीत पाण्याचा ओलावा कमी झाला आहे. यामुळे उगवलेली पिकं वाया जातील की काय या विवंचनेत शेतकरी चिंतातूर झाला आहे.
पाऊसच नाही आता महिना झाला पेरल्यापासून पाऊस नाही, काही नाही, पार जळून गेलंय, राख झाली, तूर जळाली, कापूस जळाला, बाजरी पेरलेली तर लगेच उगालीच नाही, तिची राख झाली. मग आता काय करायचं, परत बी आणून आम्हाला पेरावा, पाऊस पडला तर पडलाच पाहिजे ना, नाही पडला तर काय करावा, याची गरज आहे ना आम्हाला, पण नाहीच, पाऊसच नाही, कुठंच नाही.
परभणी जिल्ह्यातही खरीप हंगामासाठी पाच लाख एकवीस हजार हेक्टर क्षेत्र प्रस्तावित आहे. मृगाच्या सुरुवातीला चांगला पाऊस पडल्यानं त्रेसष्ट टक्के क्षेत्रावर म्हणजेच तीन लाख तीस हजार हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली आहे. एकोणीस जूनपासून एकदाही दमदार पाऊस न झाल्यानं पिकांच्या उगवण शक्तीवर परिणाम झाला असून पिकांवर कीड पडत आहे. तसंच पाण्याअभावी पिकं करपताना दिसत आहेत.
नागपूर जिल्ह्यातल्या वीणा धरणात बोट उलटून दहा जण बुडाल्याचं वृत्त आहे. त्यापैकी एकाचा मृतदेह हाती लागला आहे. अजूनही नऊ जण बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. कळमेश्वर पोलीस हद्दीत ही घटना आज सायंकाळी सातच्या सुमारास घडली. अंधारामुळे बचाव कार्यात अडथळे येत असल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. कौशल्य विकासातून रोजगार निर्मिती करण्यावर केंद्र सरकारनं भर दिला आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही अलीकडेच बांबूच्या आर्थिक क्षमतांबद्दल सुतोवाच करून रोजगार निर्मितीला प्रोत्साहन दिलं आहे. बांबूपासून रोजगार निर्मिती क्षमतेला कोकण बांबू आणि केन विकास संस्था अर्थात कॉनबॅक या संस्थेनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्यक्षात उतरवलं आहे.
देशात प्रामुख्यानं ईशान्येकडच्या राज्यात मोठ्या प्रमाणात बांबू आढळतो. बांबूपासून ग्रामीण रोजगारही उपलब्ध होतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही निसर्गतः आढळणाऱ्या बांबूला मूल्यवर्धी प्रक्रियेतून बांबू पर्यावरणपूरक संकल्प, फर्निचर आणि हस्तकला उद्योगात रूपांतरित केलं आहे Konkan bamboo and cane development centre अर्थात कॉनबॅकनं. बांबूचा टिकाऊपणा किमान तीस वर्ष वाढवण्यासाठी गेली बारा वर्ष कॉनबॅककडून आवश्यक प्रक्रिया आणि सर्वंकष प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नांचं फलित म्हणजे अधिक काळ उत्पादन आणि चांगला नफा मिळवून देणाऱ्या शेतीला अधिक पसंती मिळू लागली आहे.
बांबू तसा फायदा आहे. अगोदर बांबू एक दोन चार पाच रुपयांनी बांबू पण खरेदी करत लोक होते ते. आता नाही उतलं ते पन्नास साठ रुपये बांबूचा दर झालेला आहे. त्याच्यामुळे विक्री जास्त जाते आता. त्यामुळे आम्हाला मुलां बिलांना पैसे वापरायला भेटतात शिक्षणासाठी. त्याच्यापायी आता चांगलं बांबूला मार्केट आहे.
राष्ट्रपती भवन तसंच ओडिसा इथं जागतिक सागरी पर्यावरण प्रकल्पात उभारण्यात आलेल्या बांबूच्या कलात्मक वास्तूमधला कॉनबॅकचा सहभाग उल्लेखनीय आहे. फर्निचर उद्योगातल्या जागतिक बाजारपेठेची व्याप्ती ओळखून नाविन्यपूर्ण आधुनिक बांबू फर्निचर निर्मितीसाठी या संस्थेनं सातत्यानं प्रयत्न केले आहेत. त्यातून कारागिरांना संघटित करून राज्य शासनाच्या उद्योग विभागाच्या सहकार्यानं समूह विकासाचा प्रकल्प मूर्त रूपात येत आहे.
जगभरात पर्यावरणपूरक वस्तूंची मागणी वाढत चालली आहे. कोकणात गेली बारा वर्ष आम्ही बांबूपासून फर्निचर, कन्स्ट्रक्शन आणि क्राफ्ट अशा तीन विंग्स आहेत आणि ह्याचे दिवस आता सुदैवानं आनंदाची गोष्ट की खूप मोठे निघाले, चांगल्या प्रकारे निघालेले आहेत. मला वाटतं ह्याला आता लोकांनी पर्यावरणपूरक म्हणून वापर करून जगभरात त्याचा खूप मोठा विकास करावा आणि ही राष्ट्र उभारणीची चळवळ पुढे न्यावी असं मला वाटतं.
नैसर्गिक साधनसंपत्तीच्या आधारे रोजगाराच्या वाटा निर्माण करणारा कॉनबॅक संस्थेचा हा प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहे.
भारतीय परंपरेत गुरुशिष्य नात्याला विशेष महत्त्व आहे. ज्ञान, कला आणि अनुभवांचं आदानप्रदान होऊन गुरुशिष्याचं नातं हे अधिक दृढ झालेलं असतं. आज गुरुपौर्णिमा, गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात तो दिवस. या दिवसाला व्यासपौर्णिमा असंही संबोधलं जातं. या दिवशी व्यासपूजा करण्याची प्रथा आहे. गुरुवर असलेली अपार श्रद्धा, प्रेम आणि भक्ती तसंच संस्कृतीचं जतन व्हावं आणि गुरुशिष्याचं नातं अबाधित राहावं यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यात शिर्डी इथं साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून साई नावाच्या जयघोषानं शिर्डी दुमदुमली आहे. कालपासूनच शेकडो दिंड्या, पालख्या शिर्डीत दाखल झाल्या असून हा परिसर भक्तांनी फुलून गेला आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट इथंही स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली आहे. मंदिरात काकड आरती, विशेष अभिषेक महापूजा, पालखी प्रदक्षिणा, महाप्रसाद, पारायण सोहळा असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. परभणी जिल्ह्यातल्या पाथरी इथल्या साईबाबांच्या जन्मठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त साईबाबांच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित आहेत. साई रथयात्रा आणि गुरुप्रवचन, महाअभिषेक यासारख्या कार्यक्रमांनी इथला परिसर भक्तिमय झाला आहे. गुंज इथं मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. ओदिशा इथं सुरू असलेल्या बावीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेत भारतानं सत्तावीस पदकांची कमाई करत अव्वल स्थान पटकावलं आहे. अर्चना यादव हिनं आठशे मीटर्सची शर्यत जिंकून आज सुवर्णपदक मिळवलं. या स्पर्धेत पुरुष गटात पाच हजार मीटर्सच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवणाऱ्या भारताच्या जी लक्ष्मणन यानं आज दहा हजार मीटर्सची शर्यतही जिंकून सुवर्णपदकाची कमाई केली. चारशे मीटर्सच्या रिले स्पर्धेतही भारताला सुवर्णपदक मिळालं. या स्पर्धेत भारतानं अकरा सुवर्णपदकं, पाच रजतपदकं आणि अकरा कांस्यपदकं मिळवली आहेत. म्हणजेच पदकांच्या कमाईत भारत पहिल्या, चीन दुसऱ्या तर इराण तिसऱ्या क्रमांकावर आहे. थोड्याच वेळात या स्पर्धेचा समारोप होणार असून मुख्यमंत्री नवीन पटनाईक यांच्या हस्ते विजेत्यांना पदकं प्रदान केली जातील. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान आज जमैका इथं टी ट्वेंटी क्रिकेट सामना सुरू झाला असून वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना भारताच्या दोन बाद एकशे चौदा धावा झाल्या होत्या. दरम्यान येत्या सव्वीस तारखेपासून श्रीलंकेविरुद्ध होणाऱ्या तीन कसोटी मालिकांसाठी टीम इंडियाची घोषणा आज करण्यात आली. करुण नायरच्या ऐवजी घेण्यात आलेला रोहित शर्मा हा बदल वगळता संघातले बरेचसे खेळाडू तेच आहेत. कर्णधार विराट कोहली आणि उपकर्णधार अजिंक्य रहाणे यांच्या नेतृत्वाखाली मुरली विजय, लोकेश राहुल, चेतेश्वर पुजारा, रोहित शर्मा, रविचंद्रन अश्विन, रवींद्र जाडेजा, रिद्धिमान सहा, ईशांत शर्मा, उमेश यादव, हार्दिक पंड्या, भुवनेश्वर कुमार, मोहम्मद शमी, कुलदीप यादव आणि अभिनव मुकुंद यांची श्रीलंकेविरुद्धच्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी निवड झाली आहे. पहिला सामना श्रीलंकेत गेल इथं सव्वीस जुलैला, दुसरा तीन ऑगस्टला कोलंबोला तर तिसरा बारा ऑगस्टला कँडी इथं होईल.
आसाममध्ये आलेल्या प्रलयंकारी पावसानं उद्भवलेल्या पूरस्थितीत मदतकार्यासाठी गेलेले वायुदलाचे वैमानिक फ्लाईट इंजिनियर राजेंद्र गुजर शहीद झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगडच्या अवघ्या एकोणतीस वर्षाच्या या सुपुत्राच्या मृत्यूनं त्यांच्या गावावर शोककळा पसरली आहे. उद्या त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी पालवणी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. राजेंद्र गुजर यांचं हेलिकॉप्टर गेल्या चार जुलै रोजी बेपत्ता झालं होतं. यात त्यांच्यासह इतर तीन जण होते. हे हेलिकॉप्टर आसाममधल्या बोरम आणि टोरू भागादरम्यान कोसळल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. यानंतर लष्कर, इंडो तिबेट बॉर्डर पोलीस तसंच राज्य पोलिसांच्या बचाव पथकानं या हेलिकॉप्टरचा शोध घ्यायला सुरुवात केली होती. अखेरीस काल रात्री त्यांचा मृतदेह आढळून आला. या हेलिकॉप्टरमधल्या इतर तिघांचे मृतदेह याआधीच हाती लागले होते. राजेंद्र गुजर यांनी पूर आणि भूस्खलनात अडकलेल्या एकशे एकोणसत्तर जणांना जीवदान दिलं होतं. आणि आता हवामान. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारली असून आजही ती स्थिती कायम आहे. पावसाअभावी अनेक जिल्ह्यातल्या पेरण्या खोळंबल्या आहेत, तर काही ठिकाणी दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर ओढवलं आहे. पावसाच्या प्रतीक्षेत असलेला शेतकरी चिंतातूर झाला आहे. राज्यात येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल, तर याच काळात कोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस आणि किमान पंचवीस, नागपूर चौतीस आणि अठ्ठावीस, पुणे तीस आणि बावीस, औरंगाबाद चौतीस आणि बावीस, नाशिक तीस आणि बावीस, कोल्हापूर एकोणतीस आणि बावीस, रत्नागिरी तीस आणि पंचवीस, सोलापूर पस्तीस आणि बावीस आणि अमरावती कमाल तापमान पस्तीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. ई शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या डिजिटल शिक्षण प्रणालीचं राष्ट्रपतींनी केलं लोकार्पण. स्वयं, स्वयंप्रभा आणि राष्ट्रीय शिक्षण संकलनाचा उपक्रमात समावेश. अभिनव अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांना मातृभाषेतूनच शिक्षण देणं हितकारक असल्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं प्रतिपादन. खऱ्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी रक्कम थेट खात्यात जमा होणार असून त्याची आधार नोंदणीद्वारे पडताळणी करणार मुख्यमंत्री. राज्याच्या विकासाला नवी दिशा देणारा नागपूर मुंबई प्रकल्प. आदर्श घोटाळ्यात दोन माजी लष्कर प्रमुखांसह अनेक अधिकाऱ्यांच्या सहभागाची धक्कादायक बाब उच्चस्तरीय समितीच्या अहवालात उघड. पावसानं दडी मारल्यानं उगवलेली पिकं वाया जाण्याच्या भीतीनं बळीराजा चिंतातूर. राज्यातल्या अनेक भागात दुबार पेरणीचं संकट. आणि आसामच्या प्रलयंकारी पुरात मदत कार्य करताना रत्नागिरीचे सुपुत्र वैमानिक राजेंद्र गुजर शहीद. उद्या होणार पालवणी या जन्मगावी अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.